वंचित बहुजन आघाडीच्या सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर पहिल्यांदाच नवनिर्वाचित सिंधुदुर्ग जिल्हा वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार समाजभूषण तानाजी कांबळे यांनी भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी आणि कार्याध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांची सदिच्छा भेट घेतली. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे वरिष्ठ पदाधिकारी कॅप्टन निखाडे उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे सिंधुदुर्ग जिल्हा अध्यक्ष तानाजी कांबळे यांनी यावेळी श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षपदी आपली श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी नियुक्ती केली असल्याची माहिती दिली. यावेळी डॉक्टर श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी ज्येष्ठ पत्रकार तानाजी कांबळे यांचे अभिनंदन करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी भारतीय बौद्ध महासभेचे कणकवली तालुका महासचिव सुभाष जाधव हेही उपस्थित होते. आपण पाहताय Maharashtra Sandhya news channel, आवाज महाराष्ट्राचा. धन्यवाद.